परभणी तालुका पूर्णा येथील शास्त्रीनगर येथे श्री अष्टभुजा दुर्गा माता पुरातन काली मंदिर आहे. नवरात्र महोत्सवाच्या अनुषंगाने देन समाजाच्या संस्थामार्फत महाआरतीचे आयोजन करण्यात आले. माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर यांच्या संकल्पनेतून तब्बल 30 वर्षाखालील दुर्गा माता मूर्ती स्थापना करण्यात आली, असे सुरेश बरकुंटे म्हणतात. देन समाजाच्या संस्थेचे अध्यक्ष गुलाबराव इंगोले, वसंतराव पापटवार, सोपान भुसारे, नवनाथ पारवे, नानासाहेब भुसारे, सुरेश बरकुंटे, किशोर लोढिया, अतुल शहाणे, दिनेश मोगले, नितीन इंगळे, सुरेश बरकुंटे यांनी दुर्गा माता महाआरतीचे आयोजन केले होते. याचबरोबर झाडे लावा झाडे जगवा उपक्रम राबवत असताना दिसून आले.
नमस्कार, रामकृष्ण हरी, जय माता दी.
जय माता.
नवरात्र महोत्सव सध्या सुरू झालेला आहे. नवरात्र महोत्सवानिमित्त सर्वांना खूप खूप पूर्णावासियांना हार्दिक शुभेच्छा. आज अष्टभुजा माता मंदिर शास्त्रीनगर पूर्णा या ठिकाणी आपण सर्व उपस्थित झालात. विशेषतः देन समाजाचं परिवार पूर्णाचे सर्व सन्मान्य सदस्य आज आरतीसाठी सकाळी 8 वाजता आवर्जून उपस्थित राहिलेत आणि या अष्टभुजा माता मंदिरामध्ये पूजा आणि आरती आताच संपन्न झाली. सर्वांना माता चांगल्या प्रकारे आरोग्य समृद्धी लाभो असं सर्वांनी प्रार्थना केली आणि त्या प्रार्थनेला नक्कीच अष्टभुजा माता प्रसन्न होईल आणि आपल्या सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहील. इथली अष्टभुजा माता मंदिर देवस्थान या ठिकाणी आपले बरकुंडे परिवार खूप काही चांगल्या रीतीने इथलं व्यवस्थापन ठेवतात आणि आज हे मंदिर परिसर पाहण्यासारखं आहे. पूर्णेमध्ये एक ठिकाण देवी मंदिराचं खूप सुंदर आहे. आल्यानंतर खूप आम्हा सर्वांना आनंद झाला. अशीच इथं या ठिकाणी नेहमी करता सर्वांची दरवळ राहते, येणं जाणं राहते. आणि आज आपल्या देन समाजाचं परिवाराच्या वतीनं वृक्षारोपणसुद्धा होणार आहे. तर सर्वांना मी विनंती करतो की आपण वृक्षारोपण करूया. परत मी सर्वांना पूर्णावासियांना आज नवरात्र महोत्सवाच्या निमित्तानं खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय माता दी.
जय माता.
जैन समाजाचा उल्लेख.
जय माता दी. अष्टभुजा माता मंदिर शास्त्रीनगर पूर्णा तर्फे सर्वांना नवरात्राच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि सगळ्यांना आरोग्य सुख संपदा सगळं चांगलं हो अशी आम्ही माता चरणी प्रार्थना करतो. आमचा ही मंदिर फार जुनी आजोबा पंजोबापासून आहे आणि हे केव्हापासून आहे हे आम्हालाही माहीत नाही, पण आमच्याकडे जे पुरावे 1951च्या पूर्वीचेही पुरावे माझ्याकडे आहे. आणि ही मंदिर बांधण्यासाठी आमच्या मोठ्यांनी वरिष्ठांनी आम्हाला लई मदत केली आणि ही मूर्ती म्हणजे माताजीची.